एमआयडीसी निवासीमधील एव्हरग्रीन सायकल प्रेमींतर्फे 3 जून आंतरराष्ट्रीय सायकल दिन निमित्त आज एक सायकल फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एकूण अंदाजे 40 जण सहभागी झाले होते. निवासीमधील काही प्रमुख रस्त्यांवरून फिरून त्यांनी घोषणेद्वारे पर्यावरण, आरोग्य व व्यायाम या संदर्भात जनजागृती केली आहे. सायकल ग्रुपतर्फे महिला, पुरुष, मुले असे एकूण 42 जण पंढरपुरात आषाढी एकादशी निमित्त वारीमध्ये सहभागी होण्यासाठी सायकलने 18 जून रोजी निघून 22 जून रोजी रात्री परत येणार आहे. तेथील वास्तव्यात पंढरपुरात येणाऱ्या वारकऱ्यांची सेवा, मदत हे सर्वजण करणार असून त्यांच्यासोबत बस, टेम्पो, रुग्णवाहिका राहणार आहे. या पंढरपूर वारीसाठी या सायकल ग्रुपला आणि वारकऱ्यांसाठी ज्यांना आर्थिक व वस्तू स्वरूपात म्हणजेच पाण्याच्या बॉटल्स, एनर्जी ड्रिंक, औषधे, बिस्किटे, शेंगदाणे, बटर चिक्की, ORS drink, फळे हे खाद्यपदार्थ मदत करण्यासाठीच असणार असल्यास त्यांनी सढळ हस्ते मदत करावी अशी विनंती यावेळेस करण्यात आली आहे.